महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
एका उच्चशिक्षित बेरोजगार तरुणाने पुण्यात नोकरी मिळत नसल्यामुळे चोरीचा मार्ग अवलंबला आहे. हिंजवडी पोलिसांनी या प्रकरणी 29 वर्षांच्या निखिल खाडे याला अटक केली आहे. निखिलकडून पोलिसांनी 10 मोबाईल फोन आणि 2 लॅपटॉप जप्त केले आहेत. निखिल 2 महिन्यांपूर्वी नोकरीच्या शोधात पुण्यात आला होता, पण त्याला काम मिळालं नाही. त्यामुळे त्याने पीजीमध्ये राहणाऱ्या मुलांचे मोबाईल आणि लॅपटॉप चोरायला सुरुवात केली. निखिल खाडे यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद रहिवासी आहे. निखिलने शेअर बाजारात पैसे लावले होते. तसंच त्याने काही लोकांकडून उधारीवरही पैसे घेतले. जेव्हा त्याला नोकरी मिळाली नाही आणि पैशांची गरज वाढली तेव्हा त्याने चोरी करायला सुरुवात केली, अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. एका पीजीमधून मोबाईल आणि लॅपटॉप चोरी झाल्याप्रकरणी निखिल आरोपी असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. यानंतर पोलिसांनी हिंजवडीच्या साखरे चौक भागातून निखिलला अटक केली. तपास केल्यानंतर निखिलकडून चोरीचा एक मोबाईल फोन जप्त केला. तसंच आतापर्यंत 10 मोबाईल आणि 2 लॅपटॉप चोरी केल्याचं निखिलने कबूल केलं आहे. पोलिसांनी आरोपींकडून चोरीचं सामान जप्त केलं आहे. तसंच पुढील तपास सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ पांचाळ यांच्या टीमने या प्रकरणाचा तपास केला. या घटनेनंतर पुन्हा एकदा बेरोजगारीचा मुद्दा समोर आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.